आपल्या परिसरातील ताजी अपडेट पाहिजे आहे ना? तर मग आजच सी 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला तर अजिबात विसरू नका. सायराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, इलेक्ट्रॉनिक आणि इन्व्हर्टर बॅटरी यामध्ये mobile, laptop, LED TV, fridge, washing machine, आटा चक्की, microwave oven, water purifier, home theatre, 0% फायनान्सच्या भरपूर ऑफर्स. ठिकाण सायराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड रोड, राहुरी. संपर्क 9325422232. तू शुभम गोडसे याला त्रास कशाला देतोस असं म्हणून आरोपींनी रय्यान खान या तरुणाला शिवीगाळ करून लाकडी दांडा आणि लाथाबुक्क्यांनी बेदम मारहाण केली आहे. ही घटना 9 जानेवारी रोजी दुपारच्या दरम्यान राहुरी तालुक्यातील वांबोरी फाटा परिसरात घडली आहे. रय्यान झहीर खान हा तरुण अहिल्यानगर येथील कोठला इथे राहतो. तो अहिल्यानगर येथील पेटीएम कंपनीमध्ये नोकरीस आहे. 9 जानेवारी रोजी दुपारी 12:30च्या सुमारास रय्यान खान याला एका ग्राहकानं मोबाईल फोनवरती कॉल करून पेटीएमचे स्वॅप मशीन घेऊन आलो आहे असं तो म्हणाला. नंतर तिथे आरोपी आले आणि रय्यान खान याला म्हणाले की तू शुभम गोडसे याला त्रास कशाला देतोस असं म्हणून आरोपींनी शिवीगाळ करत रय्यान खान याला लाकडी दांडा आणि लाथाबुक्क्यांनी बेदम मारहाण केली. तसेच जर माझ्याविरुद्ध तक्रार दिली तर तुला जीवे मारून टाकेल अशी धमकी देखील दिली. घटनेनंतर रय्यान झहीर खान यानं राहुरी पोलीस ठाण्यामध्ये धाव घेऊन फिर्याद दाखल केली आहे. त्या फिर्यादीवरून आरोपी शुभम गोडसे, रोहन काळे तसेच दोन अनोळखी इसम अशा चार जणांवरती गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. मनोज साळवे, सी 24 तास, राहुरी. Saidham hospital test tube baby centre.
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये 3D 4D camera, तसेच रुग्णांना 10 ते 20 ml रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, 10 पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी.